चला तर मुलांना आता आपण व्यंजनाला दुसरी ई दुसऱ्या ईच चिन्ह लावून वाचन करणार आहोत तर मोठ्या ईच म्हणजे इडलिंबूच्या ईचं चिन्ह हे याला म्हटलं जाते दुसरी वेलांटी किंवा दीर्घ वेलांटी किंवा ईचं चिन्ह मोठ्या ईचं चिन्ह थोडासा लांब आवाज घ्यायचा थोडासा लांब आवाज घ्यायचा खलाई की भलाई की गलाई की भलाई घी ञलाई नी चलाई जी छलाई थ्री जलाई जी छलाई जी ञलाई नी तलाई थ्री ठलाई थ्री डलाई दी ढलाई घी नलाई नी

शलाई शी सलाई सी हलाई ही ललाई री शलाई शी नलाई नी त्रलाई री आणि श्रलाई श्री कलाई की खलाई खी गलाई गी घलाई घी नेलाई नी चलाई छी छलाई छी जलाई झी झलाई झी नियला ई नी तला ई टी थला ई ठी ढला ई डी ढला ई ढी नला ई नी तला ई टी थला ई ठी डी ढला ढी नला नी पला ई पी हला ई ठी बी हला ई भी अनि मला ई नी यला ई अला शी शला शी शलाई एक सी हला एक हे ळला ळी शला एक शी नेला एक ने त्रला ए त्री आणि शला ए श्री अश अशा पद्धतीनं मोठ्या इचं चिन्ह लावून वाचन करायचं